Samaj TV द्वारा आयोजित या गीत गायन महास्पर्धेसाठी मी गजानन शंकरराव काकडे, राहणार गांजेगाव, तालुका उमरखेड येथील रहिवासी असून मी या ठिकाणी हे गीत सादर करीत आहे. लक्ष असावं.
जन्माची जोडी आपली तोडूनी, जन्माची जोडी आपली तोडूनी, चाललीस रमा तू मला सोडूनी, चाललीस रमा तू मला सोडूनी, चाललीस रमा तू मला सोडूनी.
जन्माची जोडी आपली तोडूनी, जन्माची जोडी आपली तोडूनी, चाललीस रमा तू मला सोडूनी, चाललीस रमा तू मला सोडूनी, चाललीस रमा तू मला सोडूनी.
वाहिले ओझे पाठी पाठी, जाळला जीव माझ्यासाठी.
वाहिले ओझे पाठी पाठी, जाळलास जीव माझ्यासाठी.
वाहिलेस ओझे पाठी पाठी, जाळलास जीव माझ्यासाठी.
अर्ध्यावरी सारा मारोनी, चाललीस रमा तू मला सोडूनी, चाललीस रमा तू मला सोडूनी.
जन्माची जोडी आपली
तोडूनी, जन्माची जोडी आपली तोडूनी, चाललीस रमा तू मला सोडूनी, चाललीस रमा तू मला सोडूनी.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.